रुकडी येथे महात्मा गांधी विद्यालयात कालिदास जयंतीस अभिवादन व संस्कृत दिन साजरा. हातकणंगले तालुक्यातील रुकडी येथे रयत शिक्षण संस्थेचे महात्मा गांधी विद्यालयमध्ये शनिवार दिनांक 9/8/2025 रोजी विद्यालयामध्ये संस्कृत विषयाचे अभिजात लेखक कवी कुलगुरू कालिदास यांची जयंती व संस्कृत दिन साजरा करण्यात आला. संपूर्ण भारतामध्ये हा दिवस संस्कृत दिन म्हणून साजरा केला जातो. कवी कुलगुरू कालिदास व संस्कृत विषय यांचा अविनाभाव संबंध आहे. सर्वप्रथम विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री RD Mane sir, उपमुख्याध्यापक श्री जे. ए. पाटील सर, पर्यवेक्षक श्री वजरीनकर सर तसेच विद्यालयातील संस्कृत विभाग प्रमुख श्री AM Patil sir यांच्या हस्ते कालिदासांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी विद्यार्थी मनोगतामध्ये कुमारी वृंदा ओबारे, कुमारी सर्वज्ञा चव्हाण व कुमारी सुदीक्षा काशीद यांनी संस्कृत भाषेविषयी माहिती आपल्या मनोगतातून व्यक्त केली. शिक्षक मनोगतामध्ये विद्यालयातील संस्कृत विषयाचे शिक्षक श्री पाटील AM sir यांनी कालिदासांच्या जीवनाविषयी सविस्तर माहिती दिली. तसेच संस्कृत भाषेचे आजच्या काळातील महत्त्व विद्यार्थ्यांना समजावून सांगितले. संस्कृत ही भाषा फक्त धार्मिक भाषा नसून सर्व भाषांची जननी आहे. तसेच सध्याच्या आधुनिक तंत्रज्ञानासाठी सुद्धा संस्कृत भाषा अतिशय उपयोगी आहे, असे मत त्यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले. कार्यक्रमाचे अध्यक्षीय मनोगत विद्यालयाचे पर्यवेक्षक श्री वज्रीनकर सर यांनी व्यक्त केले. यावेळी त्यांनी संस्कृत भाषा गुणात्मक टक्केवारीसाठी वाढवण्यासाठी कशी उपयोगी आहे विद्यार्थ्यांना पटवून दिले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन विद्यालयातील संस्कृत शिक्षक श्री पाटील AM sir यांनी केले. तसेच आभार विद्यालयातील सौ मकुबाई RS यांनी मानले. सत्याचा साक्षीदार न्यूज नेटवर्क रुकडी न्यूज नव्हे, सत्याचे निर्भीड शस्त्र.